Venkatesh Paradise, Pune.
Amenities: club house, स्वतंत्र parking,
party lawn, children's play area, lift.
solar system, आमचा पत्ता: सर्वे नंबर 2, हिस्सा number 2C, 5B/7, 7A/10, Pisoli, Pune.
Venkatesh Little Heart, Saswad.
Amenities:
स्वतंत्र पार्किंग, लिफ्ट.
सोलर सिस्टीम, आमचा पत्ता: सर्वे नंबर 4/20, स्वामी समर्थ मंदिर समोर, सासवड, पंचायत समिती जवळ, सासवड.
सोनोरी रोड,
नमस्कार, सह्याद्री 24×7 या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. क्रांतिवीर राजे उमाजी नाईक यांच्या 233व्या जयंतीनिमित्त सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर भाऊसाहेब शिंदे यांनी राजे उमाजी नाईक यांच्या स्मृतीस्थळाला अभिवादन करत रामोशी समाजाच्या विविध मागण्यांसाठी आमरण उपोषणाचे हत्यार उपसले होते. त्यांनी ते आज माजी मंत्री विजयबापू यांच्या भेटीनंतर उपोषण मागे घेतले. यावेळी शासनाच्या वतीने तहसीलदार विक्रम राजपूत, सासवड पोलीस स्टेशनचे निरीक्षक ऋषिकेश अधिकारी, पुरंदर भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष निलेश जगताप, उबाठा पक्षाचे पुरंदर अध्यक्ष अभिजीत जगताप, बहुजन हक्क परिषदेचे संस्थापक अध्यक्ष सुनील दिवार, पुरंदर अध्यक्ष आप्पासाहेब भांडवलकर, जेजुरी देवस्थानचे विश्वस्त मंगेश ढोणे, बेरड बेडर रामोशी समाजाच्या विविध संघटना यांनी राजे उमाजी नाईक स्मृतीस्थळास वंदन करून अभिवादन केले. लवकरच माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबरोबर रामोशी समाजाच्या शिष्टमंडळाची बैठक होणार असून यावर राज्य सरकार तोडगा काढेल असे माजी मंत्री विजयबापू शिवतारे यांनी जाहीर केल्यामुळे सामाजिक कार्यकर्ते भाऊसाहेब शिंदे यांनी आज उपोषण मागे घेतले आहे असं जाहीर केलं. आपण पाहतात सह्याद्री 24×7. आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आद्य क्रांतिवीर राजे उमाजी नाईक यांच्या 233व्या जयंतीनिमित्त आपण भिवडी राजभवन या ठिकाणी त्यांच्या जन्मगावी हा गेल्या अनेक वर्ष हा कार्यक्रम जयंतीचा चालू आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही शासनाला वारंवार या ठिकाणी मोर्चे, आंदोलने करून शासनाला जाग करून दिली आणि त्यानंतर फक्त आमचं एकच काम झालं, ते म्हणजे राजे उमाजी नाईकांची शासकीय जयंती झाली. परंतु त्याच्यानंतर अनेक खूप मागण्या होत्या. जसं भाऊसाहेबांनी आत्ता मागण्यांचं सांगितलं, तर त्या मागण्यांमध्ये सगळ्यात महत्त्वाची मागणी जी आहे ती राजे उमाजी नाईकांची जयंती ही शासनाने भिवडी स्मारकामध्ये साजरी केली पाहिजे. कारण आम्ही अनेक वर्षे समाजाला सांगत आलेलो आहे आणि गावोगावी जे जयंती साजऱ्या व्हायच्या ते त्यांना त्या ठिकाणी सांगितलं की तुम्ही सगळेजण एका ठिकाणी जयंतीला एका वेळेस इथे ज्योत पेटवली जाईल आणि त्याच्यानंतर महाराष्ट्रामध्ये प्रत्येकाच्या गावी प्रत्येकाने तशा पद्धतीची जयंती साजरी करायची. परंतु समाजामध्ये हा मेसेज चुकीचा चुकीचा कधी गेला की ज्यावेळेस शासकीय जयंती डिक्लेअर केली आणि शासकीय जयंतीच्या पूर्वी या ठिकाणी खूप मोठे मोठे कार्यक्रम होत होते, मंडप त्या प्रमाणात होत होता आणि आता शासनाने ही जयंती साजरी करायच्या शासनाच्या ताब्यात गेलं आणि शासनाच्या ताब्यात गेल्यानंतर इथं कसल्याही प्रकारचा मंडप नाही, कुठलाही निधी नाही, कुठलाही फंड नाही. म्हणजे याचा अर्थ काय होतो की ज्यावेळेस आम्ही आमच्या खर्चातून वर्गणी काढून या ठिकाणी जयंती साजरी केली अनेक वर्षे, म्हणजे 2004 पासून ते 2014पर्यंत जयंती मी माझ्या स्वतःच्या खर्चातून केली. ती जयंती साजरी करत असताना घरच्या माणसाचं सोनं मोडून आम्हाला त्या ठिकाणी जयंती करावी लागली. म्हणजे दुर्दैवाची गोष्ट आहे, त्यावेळेस बी समाज आमच्याबरोबर, म्हणजे मी सोनं मोडून त्या ठिकाणी जयंती साजरी करत होतो. माझ्याबरोबर खूप साऱ्या लोकांनी 10 रुपये 20 रुपये असे जमा करून जयंती साजरी केली आणि आज शासनाकडे एवढा मोठा फंड पडला आहे तरी 1 रुपया फंड या ठिकाणी नाही. म्हणजे हे शासन आम्हाला वारंवार फसवण्याचा प्रयत्न करतं आहे. त्यामुळं उमाजी नाईक महामंडळाची स्थापना तर झाली, परंतु आजपर्यंत एकाही समाजातील एकाही कार्यकर्त्याचं, एकाही विद्यार्थ्याचं या ठिकाणी कुठलंही लोन मंजूर झालेलं नाही, कुठलाही निधी मिळालेला नाही. आणि तुम्ही दुसऱ्या समाजातील त्या ठिकाणी याला 100 कोटी, 200 कोटी, 500 कोटी देताना आम्हाला 5 कोटी दिले आणि त्या 5 कोटीमध्ये एकही निधी याचं कारण एकच आहे की त्या महामंडळावरती आपल्या समाजातील त्या ठिकाणी अध्यक्ष झाला पाहिजे, कुणी हो, म्हणजे कुणी झालं तरी चालतं आम्हाला, त्याचं काही नाही. आणि विधान परिषदेमध्ये आमचा एक सदस्य त्या ठिकाणी पाहिजे, कारण आमच्या मागण्या आम्ही नुसतं जयंतीला बोलतोय आणि नंतर मग समाजापर्यंत तो संदेश जात नाही, मग समाजात चुकीचा संदेश गेला. राजकीय लोकांनी आम्हाला या ठिकाणी खोटी आश्वासनं दिली, तर अशा पद्धतीची आश्वासनं नाही झाली पाहिजेत. म्हणून भाऊसाहेबांनी या ठिकाणी वेगळं हत्यार उपासलं, ते म्हणजे उपोषणाचं. लक्षात घ्या, अमरण उपोषणाचं या हत्यार उचललं आणि ते हत्यार आज या ठिकाणी सुरुवात भिवडीमधून झाली. जशी क्रांतीची सुरुवात भिवडीमधून झाली इंग्रजांविरुद्ध, तशी ही उपोषणाची सुरुवात या भिवडीमधूनच झालेली आहे. येणाऱ्या काळामध्ये खूप सारे या ठिकाणी कार्यकर्ते, नेते मंडळी अशा प्रकारचं हत्यार उपासल्याशिवाय राहणार नाही. जर सरकारला तेच हत्याराची भाषा कळत असेल तर आम्ही त्या मार्गातून चालू, ना तर आम्ही रस्त्यावर उतरलो तर मग सरकारची धरपकड होईल आणि हे सरकारला माहिती आहे. म्हणून सरकारने नुसतं थोडंसं आम्हाला गाजर दाखवलं आहे, पण गाजर दाखवायचं काम करू नका. आमच्या मागण्या येणाऱ्या काळामध्ये आपल्याला पूर्ण कराव्या लागतील, नाहीतर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये आम्ही तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. एवढंच मला या ठिकाणी सांगायचं आहे.
19 तारखेला राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि जिल्हा अधिकारी यांच्याकडे एक निवेदन सादर केलं होतं की गेल्या अनेक वर्षापासून राज्यातील राजकीय नेते रामोशी समाजाचा केवळ वापर करतात. गेले अनेक सरकारने आमचा वापर केलेला आहे. राज्यामध्ये जर पाहिलं तर 80 ते 85 लाख एवढा समाज आहे आमचा रामोशांचा, परंतु आमचा कुठलाही व्यक्ती विधान परिषद किंवा राजकीय लाभ नाही. म्हणून मी राज्याच्या प्रमुखांना पत्रव्यवहार केला होता की त्यांना मी सांगितलं होतं, जर राज्यामध्ये महाराष्ट्रामध्ये 85 लाखापेक्षा जर रामोशी समाज आहे तर त्या व्यक्तीला विधान परिषदेवर संधी दिली पाहिजे.
त्यानंतर माझी दुसरी मागणी होती, आद्य क्रांतिवीर राजे उमाजी नाईक यांची शासकीय जयंती राज्य सरकार करतंय. जर उमाजी नाईक आद्य क्रांतिवीर आहे तर त्यांची शासकीय जयंती दिल्ली येथील संसद भवनामध्ये साजरी करावी. आणि तिसरी मागणी अतिशय महत्त्वाची केली होती, कर्नाटकमध्ये रामोशी, बेरड आणि बेरड हा समाज अनुसूचित जातीमध्ये आहे आणि राज्यामध्ये OBCमध्ये आहे. जर रामोशी, बेरड आणि बेडर हे जर तिन्ही रामोशीच आहे तर ह्याच्या संदर्भात मी राज्य सरकारनं विचार केला पाहिजे. आणि अतिशय त्याही पेक्षा महत्त्वाची मागणी होती, राज्य शासनानं राजे उमाजी नाईक आर्थिक विकास महामंडळाची स्थापना केली, परंतु त्या महामंडळाचा अध्यक्ष हा रामोशी समाजातील व्यक्तीला केला नाही, म्हणून राज्य सरकारनं तात्काळ रामोशी समाजातील व्यक्तीला राजे उमाजी नाईक आर्थिक विकास महामंडळाचा अध्यक्ष केलं पाहिजे. जर महामंडळ माझ्यासाठी आहे, माझ्या समाजासाठी आहे, माझ्या गोरगरीब व्यक्तींना, मुलांना जर त्यातून न्याय द्यायचा असेल, त्यांचे आर्थिक जे आर्थिक आहे किंवा शैक्षणिक आहे ती जर गरज भागवायची असेल तर त्या ठिकाणं महामंडळाचा अध्यक्ष रामोशी बेरड बेरड समाजातील असला पाहिजे. या संदर्भात मी गुरुवारी 5 तारखेपासून आद्य क्रांतिवीर राजे उमाजी नाईक स्मारक भिवडी या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलो होतो. याची अतिशय गंभीर दखल राज्य शासनाने घेतलेली आहे. सुप्रिया सुळेंच्या आदेशाने या ठिकाणचे झेंडे तालुका प्रमुख, त्यानंतर उद्धव ठाकरेंच्या आदेशाने या ठिकाणचे अभिजित जगताप, सगळ्या पक्षाचे पदाधिकारी या ठिकाणी मला पाठिंबा दिला. बहुजन वंचित असेल अनेक पक्षाचे पदाधिकारी आणि राज्यातील माझ्या रामोशी बेरड आणि बेरड समाजातील जनतेने मोठ्या संख्येने या ठिकाणी मला पाठिंबा दिला. आणि काल रात्री शिवतारे शिवसेनेचे उपनेते माजी मंत्री त्यांनी मला फोन केला आणि मुख्यमंत्र्यांची स्वतः शिवतारे साहेब यांचं बोलणं झालं आणि मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं की उपोषणस्थळी तुम्ही भेट द्या आणि काय अडचण आहे ती माहिती घ्या. त्या अनुषंगानं आज 10:30 वाजता 10:30 ते 10:45 दरम्यान शिवसेना उपनेते माजी मंत्री विजय बापू शिवतारे यांनी माझी भेट घेतली. त्या जवळपास अर्धा पाऊण तास आमची भेट झाली. त्यामध्ये त्यांनी मुख्यमंत्री महोदयांशी संवाद साधला आणि पुढील मुख्यमंत्री महोदय आजारी असल्यानं पुढील 8 ते 10 दिवसामध्ये रामोशी समाजाच्या शिष्टमंडळाला प्रत्यक्ष भेट घालून मागणींवर सकारात्मक असल्याचं त्या ठिकाणी शिवतारे बापूंनी सांगितलेलं आहे. कालच तहसीलदार, पोलीस निरीक्षक येथील प्रशासनानं अतिशय योग्य मला या ठिकाणी मदत केलेली, सगळ्यांचं या ठिकाणी मी धन्यवाद देतो आणि राज्यातील रामोशी बेरड समाजाचं मनापासून आभार मानतो की या ठिकाणी हजारोच्या संख्येने येऊन या ठिकाणी माझ्या उपोषणाला पाठिंबा दिला. एवढंच या निमित्तानं आपल्या प्रसारमाध्यमाला बोलतो आणि थांबतो.
खरं म्हणजे तुम्ही उपोषणाला बसले होता, तुमच्या या मागण्या जर पूर्ण नाही झाल्या तर मुंबईमध्ये आझाद मैदानावर उपोषण करणार का?
मी आज आदरणीय शिवतारे बापूंना सांगितलेलं आहे की शिवतारे बापू हे मुख्यमंत्र्यांचे अतिशय निकटवर्ती आहे आणि कुठल्याही क्षणाला निवडणूक लागणार आहेत, म्हणून राज्य सरकारला आमच्या मागण्या मान्य कराव्या लागतील. मी त्या अनुषंगानं सांगितले पुढील 7 ते 8 दिवस नाही 15 दिवसाच्या आत जर मुख्यमंत्री महोदयांनी आमच्या बैठक ते घेणार आहे, जर मागण्याबाबत सकारात्मक नसतील तर राज्यामध्ये येणाऱ्या निवडणुकामध्ये आमचा रामोशी बेरड समाज प्रत्येक मतदारसंघामध्ये बहिष्कार टाकणार आहे. त्यामुळं राज्य सरकारला आमच्या मागण्या मान्य कराव्या लागतील हे या निमित्ताने मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो.